नमस्कार मी विशाल सतीशराव वाळूस युवकाध्यक्ष काँग्रेस आहेत तळेगाव दाभाडे शहर प्रथमतः महाविकास आघाडी तळेगाव दाभाडे शहर यांच्या वतीनं मी उपस्थित सर्व पत्रकार बंधूंचे या ठिकाणी सरस स्वागत करतो त्यांचे आभार मानतो की आपण या ठिकाणी महाविकास आ आघाडीच्या पत्रकार परिषदेला आपण सर्व उपस्थित राहिलो आगामी होणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत नगर परिषदेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज या ठिकाणी महाविकास आघाडीतर्फे या पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आलेलं आहे ही पत्रकार परिषद आयोजन करण्यात आली त्याच्यामागचं कारण हेच आहे की या ठिकाणी महाविकास आघाडी या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नगर परिषदेच्या माध्यमातून अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार या ठिकाणी देणार आहे आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट असेल शरद चंद्रजी पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रतिनिधी असतील त्याचबरोबर उपस्थित गरुडजी असतील व युवक अध्यक्ष प्रदीपजी शिंदे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे अध्यक्ष आज या ठिकाणी ज्या पद्धतीचं वातावरण तळेगाव शहरामध्ये झालंय स्थानिक लोकांचा या गोष्टीला प्रचंड विरोधे अत्य अतिशय निराशा लोकांच्या मनामध्ये आलेली आहे जे सहा महिन्यापूर्वी विरोधक होते ते आज सत्ताधाऱ्यांबरोबर या ठिकाणी मांडीला मांडी लावून बसले लोकशाही ला। धोक्यात आहे त्या पद्धतीचं वातावरण आज तळेगाव शहरामध्ये निर्माण झालं आहे की इथून पुढच्या काळामध्ये निवडणुका घ्यायच्या का नाही त्यामुळं महाविकास आघाडी आपली भूमिका स्पष्ट या ठिकाणी ठेवणार आहे की या ठिकाणी ते या निवडणुकीला अठ्ठावीसच्या अठ्ठावीस ठिकाणी सामोरे जाणार आहे पण या ठिकाणी बाकीचे जे आमचे प्रतिनिधी आहेत ते आपलं मनोगत व्यक्त करतील महाविकास आघाडी महावळ तालुका असेल त्याचबरोबर तळेगाव शहर असेल आमच्या पत्रकार परिषद या ठिकाणी सर्व उपस्थित पत्रकारांना मी या ठिकाणी धन्यवाद देतो दे आम्ही एक आठ ते दहा पंधरा दिवसापूर्वीच का आम्ही काही जाहीर केले होते की महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे <coughs> आणि त्या पार्श्वभूमीवर अनेक लोकांचा संभ्रम होता की महाविकास आघाडीमध्ये सर्व पक्ष एकत्र येत असताना तळेगाव शहरामध्ये काय परिस्थिती आहे तर आमच्या सर्वच्या सर्व जागा लढण्याचा निर्णय आम्ही सर्व महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला असून त्यासाठी उमेदवारांची जी का कागदपत्र लागतात त्याचं चा काम चालू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये दोन तीन दिवसामध्ये सर्व जागांवर फॉर्म भरले जातील महाविकास आघाडी एकत्र लढत असताना सा। त्याच्यामध्ये काँग्रेस आहे असत त्याचबरोबर उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असत त्याचबरोबर मनसे असं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार आणि इतरही काही पक्ष आमच्याबरोबर यायला तयार आहेत त्यांना आम्ही या ठिकाणी आमच्यामध्ये सामील करून घेणार आहे ही महाविकास आघाडीची लढण्याची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे की ज्या ठिकाणी भाजप असं किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवारांचं असं त्या ठिकाणी आमचे उमेदवार उभे राहतील आणि सर्व उमेदवार सर्व ताकदिशी त्या ठिकाणी उभे केले जातील आणि निवडून आणण्याचा आमचा महाविकास आघाडीचा हा त्या ठिकाणी प्रयत्न असेल काही ठिकाणी उमेदवार देत असताना कुठल्याही प्रकारे की ही जागा आम्हालाच पाहिजे किंवा असं पाहिजे अशा पद्धतीने कुठलं होणार नाही ज्या ठिकाणी ज्याची क्षमता असेल तो उमेदवार त्या ठिकाणी दिला जाईल हे आज आम्ही या ठिकाणी पत्रकार परिषदेमध्ये जाहीर करतो महाविकास आघाडी ही तळेगावच्या सर्वच्या सर्व जागा जिथं लढण्याची त्याची क्षमता असेल त्या पक्षाला त्या ती जागा देऊन त्या ठिकाणी ती निवडणूक लढली जाईल आणि थोड्याच दिवसामध्ये आम्ही महाविकास आघाडीचे सर्वच उमेदवार जाहीर करू आमच्या पदाधिकाऱ्यांचे तळेगाव शहरातले बसून ते निर्णय घेतील आणि त्या निर्णयावर आम्ही तालुका महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी अध्यक्ष असतील तो निर्णय आमचं फायदल करू जय महाराष्ट्र मावळ कडेगाव नगर परिषदेच्या माध्यमातून ही निवडणूक जी, जी लढवली जात आहे ती लोकशाही पद्धतीने व्हावी ही सर्वांची आमची नाही तर जनतेची पण इच्छा आहे की ही लोकशाहीच्या प पद्धतीने लढावी याकरता आम्ही महाविकास आघाडी म्हणून सर्वजण एकत्र आलो आमची बैठक झाली बैठकीमध्ये निर्णय झाला की आपण आपल्यासाठी नाही तर जनतेसाठी ही निवडणूक लावू इच्छा ला� आहे तर ही निवडणूक लढवत असताना आम्ही अठ्ठावीसच्या अठ्ठावीस जागा तर लढवणार आहेच पण प्रत्येक पक्षामध्ये दे, नगराध्यक्षा सा साठी उमेदवार पण आहे त्याचा आम्ही विचार करून तुम्हाला काही दिवसातच ते तो निर्णय सांगू जे जी, महाराष्ट्र जे महाराष्ट्र मी सचिन पांडोळकर महाराष्ट्र सेना आज वातावरण बघितलं तर गेल्या पंधरा दिवसापासून तळेवधी वातावरण वेगवेगळ्या पद्धतीने चाललं पण हे वातावरण जर बघितलं तर हे दोन पक्षामध्ये दिसत होतं आम्ही लढवण्यामध्ये पण मागच्या आठवड्यात पण एक पत्र आम्ही चारही तालुका त्याच्या तिथे मिटिंग घेतली होती त्याच्यामध्ये महा कसा आघाडीला आपण प्रस्ताव सगळ्यांनी हे केला होता त्याच्यातच असं ठरलं की तळेगाव मावळ आम्ही जिल्हा परिषद असू द्या पंचायत समिती असू द्या नगर परिषद असू दे किंवा पंचायत असू द्या हे सर्व इलेक्शन महावारीच्या माध्यमातून लढायचे त्यातल्या पहिल्या तळेगावमध्ये आपल्याला आता सर्वांना योग आला आहे तळेगावमध्ये जर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आपण लढत आहोत आज आमच्याकडे अठ्ठावीस उमेदवारांची तयारी आहे अठ्ठावीस उमेदवार आहे प्लस एक नगराध्यक्ष अशी आमची तयारी चालू झाली दोन दिवसापासून आमच्या बैठका चालू आहे दोन दिवसापासून आम्ही सगळ्यांनी विचारविनिमय केला आहे की ज्याच्याकडे कार्यक्षरच क्षमता असेल त्या उमेदवाराला आपण त्याच्या प्रभागामध्ये आपण एकदा संधी द्यावी मग तो कसा पण असतो त्याला आपल्याला सगळ्यांना पाठबळ देता येईल या पद्धतीने आता आमच्या सगळ्यांचं ती तयार झालेली आहे त्याची उमेदवार आमच्या दोन दिवसामध्ये फायनल होती तर दोन दिवसामध्ये फायनल झाल्यानंतर आम्ही तुम्हाला नक्कीच त्याची यादी पत्रकार परिषद घेऊन तुम्हाला यादी जय करू आता काय तुमचे प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता

आतापर्यंत शहर विकास आघाडी या माध्यमातून आपण लढतच शहर विकास आघाडी आम्ही शहर विकास आघाडीच राहिली नाही शहर विकास आघाडीला नाही कालपर्यंत शहर विकास आघाडी होती ना शहर विकास आघाडी आवाज असा येत होता की तळेगाव शहर परिवर्तन त्यांना काहीतरी चर्चा चालू होती त्या पार्श्वभूमीवर तळेगावच्या विकासासाठी या निवडणुका लढल्या जाणार होत्या पण आता जी परिस्थिती बघता या निवडणुका तळेगावच्या विकासासाठी लढल्या जातात का त्या उमेदवारांच्या विकासासाठी लढल्या जातात हा एक घन प्रश्न तळेगावतील नाग तळेगावच्या नागरिकांसमोर उपस्थित झालेला आहे आणि याचा जो, जो इम्पॅक्ट आहे तो मावळ सगळीकडे झालेला आहे तुम्हाला पत्रकार बांधवांना त्या गोष्टीचं जास्त गांधीनं लक्षात येईल की मावळ तालुक्यात गोष्टीचा खूप प्रचंड इम्पॅक्ट मोठ्या निगेटिव्ह इम्पॅक्ट झालेला आहे अशा पद्धतीने आज विधानसभेला ह्या लोकांनी ज्या पद्धतीने निवडणुका काढल्या कार्यकर्ते एकामेकाच्या अंगावर जात होते या मावळ तालुक्याला वेगळीच धरण्याचं काम या मंडळींनी गेल्या एक वर्षभरापासून केलेलं आहे आणि आज ते मांडीला मांडी लावून बसत ते तर या पार्श्वभूमीवर याचा विचार सर्वसामान्य नागरिकांनी करणं गरजेचं आहे दोन पाठच्या काळामध्ये मुलाखती किंवा काही प्रक्रिया राबवली आमच्याकडे तर आमचं जोपर्यंत महाविकास आघाडीचा विषय नव्हता तोपर्यंत फक्त एकदा मनसे म्हणून विषय होता मनसे म्हणून माझ्या आता स्वतःचे आघाडी आलोय ना आमचा जोपर्यंत वैयक्तिक विषय होता तोपर्यंत आमच्या अकरा उमेदवारांची तयारी आहे आणि त्याच्यानंतर आता जर महाविकास आघाडी होता तर अठ्ठावीस विषय झालेला आहे अठ्ठावीस आम्ही अठ्ठावीस उमेदवारांची चर्चा करतोय त्यात माझ्याकडे जे अकरा होते त्यातले आम्ही बघतोय की त्याच्यामध्ये कॅपेबल किती आहे तर तो उमेदवार आपण तिथे चेंज करतोय चिन्ह चिन्हिणावर लढणार नाही तर महाविकास आघाडी म्हणून लढते ना तर महाविकास आघाडी म्हणून जी नगरपालिकेकडे चिन्ह भेटव पण तुम्ही नगराध्यक्ष पाच वर्षाचा ठेवून का गाडी अडीच वर्ष नाही पाच वर्षाचा राष्ट्रवादी काँग्रेस शरद चंद्र पवार हा जो पक्ष आहे तो आजीर दादांसोबत युती आहे बऱ्याच ठिकाणी तर आता महाविकास आघाडी आहे आणि तुम्हाला जर चांगलं बंद दिलं तर महाविकास आघाडी सोडून तिकडे जा नाही नाही तसं नाही विषय की आता वरच्या काही जेव्हा अजितदा मी झालेले असते पण आमची मागव तालुक्यामध्ये आम्ही पंधरावीस दिवसापूर्वी पत्रकार परिषद सांगितलं की आम्ही महाविकास आघाडी बरोबर जाणार आज महाविकास आघाडीवरून आम्ही जर एकत्र आलो तर शेवटपर्यंत महाविकास आघाडी बरोबर जर विचार करायचा झाला तर आमच्या महाविकास आघाडीचा सर्वच पक्षांचा विचार करावा त्यावेळेस आम्ही बरोबर येऊ पण त्याच्यामध्ये पण धर्मनिरपेक्ष पक्ष जे आमची भूमिका आहे म्हणून आम्ही जाण्याची भूमिका आहे वरून पण आम्हाला तसं सांगण्यात आलेलं आहे पवार साहेबांचं तुम्ही जर मागणी पत्रकार परिषद ऐकली असेल तर भाजप सोडून तुम्ही कोणाबरोबर पण युती करा फक्त भाजपबरोबर युती करू म्हणजे ही भूमिका स्पष्ट आहे म्हणून आम्ही सगळे महाविकास आघाडी म्हणून पण आमचे पक्षाचे नेत्यांनी नाही शक्यतो महाविकास आघाडीचे आपले सगळे घटक पक्षांना बरोबर घ्या त्याच्यासाठी आम्ही पंधरा वीस दिवसापूर्वी पत्रकार परिषद घेतली होती तुम्ही त्या पत्रकार परिषदेला होता आणि त्याच्यामध्ये आमच्या सर्व तालुक्याचे अध्यक्ष आम्ही मी होतो यशो बोळ असतील आशिष टोंबे असतील हे त्याचबरोबर वंशेच्या अध्यक्ष होते आणि वंचितचे पण अध्यक्ष होते तर आमच्या ज्यांना वाटलं की आम्ही बरोबर येतोय तर ती सगळे आमच्या बरोबर इतरही अनेक पक्ष आहेत छोटे मोठे त्यांना वाटलं की आमच्या पक्षाला पाठिंबा द्यावा तर तो पाठिंबा पण आम्ही घ्यायला आहे आणि मग तुम्ही कुठेतरी प्रश्न विचारला की तुम्ही चिन्हावर लढणार आता जर आम्ही एखादं प्रभाग एखाद्या पक्षाला दिला तर तो त्या चिन्हावर लढणार आहे म्हणजे एक आम्ही मनशाला जागा घेईल तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचे दोन मध्ये जर काँग्रेसला दिलं तर त्यांनी त्यांच्या चिन्हावर लढायचे म्हणजे अशा पद्धतीने आणि उभाटा समजा पाच नंबरला दिलं तर त्यांनी तिथं त्यांच्या त्यांच्या चिन्हावर लढायचंय पवार साहेबांच्या जी चिन्ह आहेत पक्षाने घालून दिलेली त्या चिन्हावर आम्ही लढाई लढाई लढणार आहे इथं कुठली आघाडी होणार नाही की वेगळा कुठला शहर विकास आघाडी परिवर्तन आघाडी अशी ना नाही होणार तर ही फक्त महाविकास आघाडी ज्या पद्धतीने विधानसभेला ज्या ज्या प्रभागामध्ये किंवा ज्या ज्या विधानसभेमध्ये जे जे चिन्ह होतं त्या पद्धतीने तसं तसंच आम्ही या ठिकाणी लढणार आहोत आणि अठ्ठावीसशे अठ्ठावीस उमेदवार आणि नगराध्यक्षपदाचा उमेदवार हे आम्ही थोड्याच दिवसामध्ये जाईल आता प्रत्येकाच्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे फक्त आता कसं आहे काही ज्याचा कॅपेबल असत तो उमेदवार आम्ही विचार करणार नाही की बाबा आमच्या पक्षाला नगराध्यक्षपद पाहिजे किंवा नियोजन नियोजन नाही याच्या मागचं कारण तळेगाव शहरामध्ये तळेगाव परिवर्तन पॅनल याची चर्चा होती परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून निवडणूक

आता लोकशाही धोक्यात आली म्हणजे आता हे दोनच उमेदवार विरोधक म्हणून पण लागतात ते परत एकत्र बसतात ते आज तालुक्यामध्ये काम करत असताना ते म्हणतात आम्ही दोघं एकत्र चालू होतो निवडणुका बिन विरोध होणार तर ही जर त्यांची मानसिकता असेल तर त्या पार्श्वभूमीवर लोकशाही धोक्यात आले तर मग काय राहणार ही तरुणांची महाविकास आघाडी आहे का सर्वांची आहे सर्वांची यामध्ये शहरी शहरामधून शरद पवार गडचे आहे त्याच्या अध्यक्ष जे वरिष्ठ ते उपस्थित ते आमच्या अध्यक्ष काँग्रेसचे अध्यक्ष उपस्थित नाहीये त्यामुळे अंतर्गत निर्णय याचा सर्वसाधारण सर्वसाधारण होतोय त्याच्यामध्ये हात याच्यामध्ये सांगतो आम्ही की आमच्या शहराचे अध्यक्ष जी राज्यामध्ये आहेत त्यांच्या काही गैरगोष्टी कारणांमुळे कोणी आपला नन्नो नन्नो पद करणार नाही राज्यामध्येला तो आम्ही निवडणूक घेतलंय त्याच्यामुळं आमच्या वरिष्ठांचं येणार हे पण आपले युवक जे या ठिकाणी युवक मध्ये काम करणारे आमची संघटना आहे उपस्थित आहे त्याच्यामुळे तसं विषय नाही आणि काँग्रेसचे काही कारण असेल त्यांचं ते सांगते ना नाही आता ही निवडणूक लोकशाही वाचवण्यासाठी आम्ही लढतोय सर्वप्रथम ही गोष्ट आमच्यात मतभेद काहीच नाही फक्त आमच्याकडे अठ्ठावीसच्या अठ्ठावीस उमेदवार आम्हाला द्यायचे आणि ते पहिली प्रथम आमची ती एक बरोबर नगराध्यक्षासाठी तीन चार उमेदवार आहेत त्याच्यामध्ये बसून आम्ही दोन एक एक दोन दिवसात निर्णय घेऊ आता स्टेशनला जनसेवा विकास समितीचा एक उगम नवीन आज सकाळपासून ऐकलं येतोय तर बहुतेक कदाचित जर त्यांचे जर काय उमेदवार जर तगडे जर तिथं उभे कर राहणार असतील तर आम्ही त्यांच्याबरोबरही त्या पद्धतीने चर्चा करून आम्ही आमचा निर्णय ठरू तुम हो तुम तो एक ती एक भूमिका आमच्या महाविकास आघाडीची शंभर टक्के समोर आलेली आहे की आता मानलेस पण तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत गेला शहरामध्ये तरी तर कुठल्या पक्षाचे फक्त भाजप सोडलं तर कुठल्या पक्षाच्या याच्यावर चिन्हावर लढले गेलेले नाही परंतु आघाड्या झाल्या त्याच्यामध्ये जर सेवा पण होते त्याच्यानंतर शहर विकास पण होते तसं ता जर आमच्या याच्यामध्ये इतर पक्षाने किंवा इतर यांनी जर यांची भूमिका आम्ही जर हे झालं आम्ही त्यांनाही बरोबर घेणार आहोत कारण इथं नगराध्यक्ष होणं किंवा हे तळेगाव शहर हे महत्वाचं केंद्र आहे जे मावळ तालुक्याचं राजकारण या तळेगाव शहरामधून चालतं तिथं तरी चांगल्या पद्धतीची लोकशाही राहिली पाहिजे आणि चांगले उमेदवार निवडून आले पाहिजे तळेगाव शहराचा विकास झाला पाहिजे यासाठी महाविकास आघाडीची भूमिका आणि इतर काय सेम आमची भूमिका अशी आहे की आता तुम्हाला सांगतो स्थानिक पातळीवर आम्ही तिथले अध्यक्षांना सांगितलेले आहे आमच्या जवळजवळ गोंडवाळ्यामध्ये तिथली बैठक झाली तिथं काँग्रेस शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पण लवकरच तिथं एकत्र एक म्हणजे त्यांनी जसे फॉर्मच भरलेले आहेत त्या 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 पद्धतीने ज्या ज्यांना त्यांना जागा वाटप झालेल्या आहेत त्यांच्यामध्ये आणि वडगावमध्ये पण तीच परिस्थिती आहे तर जे जिथं शक्य होईल जिथं उमेदवार फिरतील काँग्रेसला असेल तर तो काँग्रेसला दिला जाईल आणि राष्ट्रवादीला असेल तर राष्ट्रवादीला आणि मनसेला असेल तर मनसेला म्हणजे आम्ही त्या पद्धतीनेच लढतोय जी मावळ तालुक्यामध्ये आम्ही जी पत्रकार महागे मग अशी सांगितलं जे महागर पत्रकार परिषद आमची भूमिका स्पष्ट आहे आघाडी एकत्र येऊन लढणे मग ती संपूर्ण स्थानिक स्वराज्य संस्था ती कुर्ली असू लोणावळा असो वडगाव नगरपंचायत असू तळेगाव असून येणारी उद्याच्या भविष्यात जिल्हा परिषद असत त्याचबरोबर देहू नगरपंचायत असत या सर्वच निवडणुका आम्ही बरोबर म्हणजे एकंदरीत तुम्ही चार प्रमुख पक्ष एकत्र येऊन केली आणि निवडून येण्याची क्षमता हा निकष ठेवला आहे का तोच निकष ठेवून आम्ही निवडणूक लढणार आहोत ज्याची क्षमता निवडून जे आहे त्याचं आम्ही संपूर्ण चाचपणी करून त्या ठिकाणी त्याला तिकीट दिलं जाईल तो कुठल्याही पक्षाचा असू द्या आणि काही काही आता मेन मजा आठ वर्षानंतर इलेक्शन लागत आहे आणि इलेक्शन एवढं जर आठ वर्षानंतर नसते तर तळेगावच्या पहिला विकास म्हणजे आतापर्यंत जे नगरसेवक आले त्यांनी काय विकास केला काही ना केलं त्याच्यानंतर जर 8 वर्षानंतर बिनविरोधचा जर विषय होत असेल तर बिनविरोध म्हणजे अक्षराचा विकास करायचा का गावाचा विकास करायचा या गोष्टीवरती आता नाही बरं सर बिनविरोध संकल्पनाही कोणीच नाही कोणीच म्हटलेला नाही बिनविरोध निवडणूक होणार इति झाली बिनविरोधला असं नाही आहे आमच्या दृष्टीकोनातून असं झालं की वो काहीतरी असं चाललंय की बिनविरोध धक्का आवाज आहे बिनविरोध करायचे पण

महाड्याचे तालुका अध्यक्ष होते पण पणच्या सोबत पत्रकार परिषद गेल्यानंतर त्यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली प्रत्येक पक्षाची काय प्रत्येक पक्षाची काय होते त्यांची भूमिका आणि त्यांची काम काही आहे परंपरा की त्यांच्या वंचित त्यांच्या जिल्हा वंचितच्या जिल्हाध्यक्षांबरोबर प्राथमिक चर्चा झालेली आहे आज तिकडं अशोक संबंध नांदेड नांदेड नांदेडमध्ये वंचित बरोबर काँग्रेसची आग झालेली नांदेडमध्ये कोणतं नागपूर कुठेतरी झालेली तर आज जिल्हाध्यक्षांबरोबर त्यांच्या चर्चा झालेली प्राथमिक चर्चावर उद्या परवा म्हणजे ते पण त्यांचा निर्णय तुम्ही चार पक्षाचे प्रमुख कार्यकर्ते असे करून विचारतो तुमचा हा ठाम निर्णय आहे की भाजप राष्ट्रवादीवर तिथे दाबा

आम्ही अमि, आम्ही असं झालं आमचा विशाल असू शकतो सचिन असू शकतो शंकर असू शकतो हे तळेगाव शहरातले येत ना तुम्ही आम्ही हा विषय असा आहे की आमच्याकडे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अनेक आहेत इच्छुक तिच्यामधलं एकदा आम्ही करणार आहे आमचे विशाल पण मला वाटतं काँग्रेस काँग्रेसकडनं इच्छुक आहे मग शेकडन सचिन मोरेनात बोसलेत काँग्रेसच्या ऍडव्होकेट राजेंद्रजी पोळे असं काही नाही की काँग्रेस कडे उमेदवार नाही भ्रमक पसरवण्याचं काम काही समाजामध्ये करण्यात आलेले काँग्रेसकडे पण चांगले उमेदवार आहेत मनसेकडे पण असायला पाहिजे होते फक्त वीस दिवसांनी इलेक्शन तुमचं आज कुठलंही ठाम कामाला समजत नाही आम्ही महाविकास आघाडी डिक्लेअर करतोय ह्याच्यासाठी आम्ही उमेदवार डिक्लेअर करण्यासाठी प्रश्न ठेवला. वीसच दिवस शिल्लक राहिले. जे राजकीय परिस्थिती पण तशी सेना त्यांनी उमेदवार पोलीस दिले आज ठिकाणी आज तळेगाव मध्ये आज जाहीर झालेले एक एक मिनिट आज तळेगाव मध्ये तळेगाव परिवर्तन पॅनेलचा आवाज येत होता त्या पार्श्वभूमीवर परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून ह्या निवडणुका होणार होत्या आज त्यांनी पक्षाच्या चिन्हावर या निवडणुका घेण्याचा निर्णय केलेला आहे त्याच्यानंतर आम्हाला लागले ठेवलेलं आहे त्यांच्याकडे त्यांचा चिन्हाचा विषय काय नाही उमेदवारांच्या कागदपत्रांची तयारी चालू आहे

आमच्या आयुष्याला झालेला धरून जर कोण उमेदवार आमच्याकडे मागणी करत असेल आणि त्याचा देखील शंभर टक्के विश्वास करणार तुमचे काय प्रश्न ओके